आमची जे काही आमच्या बैठका झाल्या त्यामुळे कोण ओळख झालेली आहे आणि सर्वसाधारणपणानं या मतदारसंघामध्ये गेल्या मागील पाच वर्षात काय घडलं आ स्टेटस काय आहे आणि त्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला कशा प्रकारची मार्चिंग करायची आहे या संदर्भातली नियोजन आणि आयोजन आम्ही करतो हो। आहोत अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे मी स्वतः प्रशासकीय अधिकारी असल्यानं नियोजनाच्या कार्यात सहभाग घेतल्यानं आणि धोरणामध्ये uh, माझा सहभाग राहिल्यानं आणि मंत्र्यांच्याकडे सुद्धा माझं इक्टिक्यूशन असल्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये माझा एक प्रकारचा अनुभव आहे एक आत्मविश्वास आहे आणि याचा फायदा म्हणून मी सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्या कर्मचाऱ्यांना माझे संबंध मैत्रीत्वाचे मित्रत्वाचे राहणार आहे आणि त्यांच्या समेत आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊ आहे त्यांना आत्मविश्वास देऊ माझं जे काम आहे यापुढे चालवणार आहे एवढं सांगतो की जे काही बदल झाला महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही पंचवार्षिक इलेक्शन नंतर जे काही बदल झाला त्या बदलामध्ये आम्हाला अशी आशा होती की महाविकास आघाडीचं सरकार येईल दुर्दैवानं असं काही घडलं नाही आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं पण एक सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणतंही जरी सरकार आलं असलं तरी मिळकर लोणारमध्ये मात्र आमचं सरकार आहे त्यामुळं या ठिकाणी जे काही सरकार चालणार आहे ते आमच्या पद्धतीनं चालेल आपल्या विकासविषयक अजेंटानुसार चालेल हा मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला विश्वास देऊ इच्छितो बरेच इश्यूज आहेत बरेच विभाग आहेत त्याची सगळ्याची माझी आखणी झालेली नाही माझी चर्चा झालेली नाही परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद बांधकाम विभाग अतिशय महत्त्वाचे विभाग आहेत त्याचबरोबर महावितरण हा जनतेशी संबंधित महत्त्वाचा विषय आहे आणि शेतीशी संबंधित आहे आणि आता शेतकऱ्याची जे काही पीक आहेत ते शेवटच्या टप्प्यावर आलेली आहेत गव्हाची पीक असेल हरभरा असेल तूर असेल हे सगळं आता त्याचे शेवटच्या टप्प्यावर आले असल्यामुळे महावितरणशी संबंधित हे सगळे प्रश्न आहेत विजेचा लपंडाव सुरू आहे लोडशेडिंग खूप आहे या सगळ्या प्रश्नाचं मी बारकाईनं आज चर्चा केली या व्यतिरिक्त जलजीवन योजना ज्या आहे जलजीवनच्या म्हणजे पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या त्याच्या संदर्भात मी चर्चा केली उर्वरित विभागाचा जो काही आढावा आहे तो मी आता सबसिक्वेंटली दर दिवशी दोन चार दोन चार विभाग करून या आठ दहा दिवसामध्ये सगळ्या विभागाचा मी आढावा घेणार आहे या आढाव्यामधून आजची जी काही सद्यस्थिती आहे ती सद्यस्थिती जाणून घेऊन आजची कामं जी स्टकअप झालेली आहेत काही ठिकाणी निधी आलेला आहे काही ठिकाणी कामं झालेली नाही आहेत काही ठिकाणी प्रशासकीय मान्यता आहे वर्क ऑर्डर मिळाले नाहीत काही बरेचसे प्रस्ताव आहेत ते जिल्हाधिकारी किंवा याच्यामध्ये <coughs> रेंगाळलेले आहेत कामं प्रलंबितच पडलेली आहेत कामाचा कामा जो आवाका आहे तो अद्याप सुरू झालेला नाही म्हणून जी काही कामं आहेत लोणार आणि सिंखेड आवाका पाहता आणि याचा बॅक बॅकलॉग लक्षात घेता या ठिकाणी चालू असलेली कामं ही अत्यंत अपुरी आहेत आणि त्यामुळं या कामामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ करायची आहे मी या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे की आताच्या कामाच्या सद्यस्थितीसह आता जे काही आर्थिक वर्ष आहे ते लवकरच सुरू होत आहे आणि पुढच्या आर्थिक वर्षाचं जे नियोजन आहे त्याचं नियोजनाची कारवाई सुरू आहे ही सर्वसाधारण फेब्रुवारीच्या आत सगळं बजेटच्या डिमांड ज्या असतात त्या विभागाकडून त्या मंत्रालयाकडे जातात तर त्या त्या विभागाने खाली ज्या काही योजना तयार करायच्या आहेत जे काही प्रस्ताव तयार करायचे आहेत ते जास्तीत जास्त प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत या व्यतिरिक्त आम्ही जो काही हो। त्या त्या का त्याला काय म्हणतो आपण जनता दरबार घेऊन जनता दरबार घेणार आहे मी दोन्ही तालुक्याचे जनता दरबार घेणार आहेत त्या ठिकाणी त्यांच्या डिमांड्स येणार आहेत प्रत्येक शेतकरी असेल नागरिक असेल त्याला भेडसावणारे जे प्रश्न आहेत त्या ठिकाणी मांडणार आहेत त्याच्यामध्ये जर नवीन योजना त्याच्या शासनाशी संबंधित काही बजेटचा इश्यू असेल किंवा आणखी योजनाच्या संबंधित त्यांचा काही इश्यू असेल तर त्याचाही मी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ऍड करणार थोडक्यात जो काही आपला मेकर लोणार मतदारसंघामध्ये सर्व विभागाच्या ज्या मागण्या त्या अतिशय मजबूतपणानं परिपूर्णरित्या आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी आमची या मेकर या मतदारसंघातून शासनाकडे होणार आहे आणि इकडनं मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं त्याची प्रत्यक्षात बजेटमध्ये प्रोव्हिजन कशी करायची या संदर्भात माझे स्वतःचे काही आराखडे आहेत त्याच्यामुळे मला काही अडचण नाही आणि त्यामुळं जास्तीत जास्त मागणी पत्र ती शासनाला देऊन जो रखडलेलं विकासाची जी कामं आहेत ती मी लवकरात लवकर पूर्ण करणार आहे या ठिकाणी एवढं सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभागाची का जी काही कामं या ठिकाणी चालू आहेत ती सुमारे एकशे चौदा कामं आहेत ती त्याच्यामध्ये सी आर एटची कामं आहेत काही एशियन डेव्हलपमेंट बँकची काम आहेत काही स्टेट बजेटची काम आहेत मला वाटते डिटेलची तुम्हाला लोकांना काही गरज नाही पण सर्वसाधारण ना सांगतो की <coughs> सांगतो की सहाशे एक्क्याऐंशी कोटीची सार्वजनिक बांधकाम विभागाची कामं हो। आपल्या मतदारसंघात आहेत परंतु ही सगळी अर्धवट स्वरूपात आहेत काही काहीला वर्कवड झालेली नाही काही कुठल्या तरी गावकऱ्यांनी अडवलेली आहेत अशा बऱ्याचशाही योजना आहेत की त्या अडवलेल्या आहेत त्यामुळे त्यांचा रस्ता आता संबंधित अशी चर्चा करून समन्वय साधून त्यांचे रस्ते मोकळे करून या ज्या अडकलेल्या योजना आहेत त्या सुरुवातीला आम्हाला मार्गी लावायच्या आहेत दुसरं याच्यामध्ये जे काही रस्ते आहेत जोडणारे त्याच्यामध्ये आधीची मागणी आम्ही करणार आहोत त्याच्यामध्ये सी एम जे एस वाय आहेत मुख्यमंत्री त्याला ग्राम सडक योजना आहे किंवा आणखी आता वेगवेगळ्या जे विभागामध्ये निधी असतो केवळ सार्वजनिक बांधकाम विभागामध्येच पैसा नसतो तर त्या वेगवेगळ्या विभागाचा निधी हा सार्वजनिक विभागामार्फत खर्च करावा लागतो बरोबर आहे जसं आरोग्य विभाग आहे त्याची जर बिल्डिंग बिल्डिंग असेल तर बांधकाम कोण करतं आरोग्य विभाग नाही करत आहे हायर एज्युकेशन आहे हायर एज्युकेशनचं बांधकाम हायर एज्युकेशन नाही करत आहे त्याचं बांधकाम कोण करतं सार्वजनिक बांधकाम विभाग करतं तर अशा अशा काही योजना आपल्याकडे नाही आहेत आता इथं आरोग्याची काही सुविधा नाही आहेत हॉस्पिटल नाही आहेत वैद्यकीय सुविधा नाही आहेत या सगळ्या योजनांची मागणी मी या ठिकाणी या निमित्ताने करणार आहे खूप काही डोक्यामध्ये योजना आहेत आता जो आढावा घेतला त्या त्याच्यावर असं लक्षात येतं की जो काही जो काही त्याला काय म्हणतो आपण जो काही हे करण्यात आला होता ढोल वाजवण्यात आला होता की आम्ही अशा योजना आणल्या नास केलं तस केलं के कागदावर मला ते काही सत्य दिसत नाहीये म्हणून जे काही कामं आहेत आता अपूर्ण आणि अधुरे ते कामं पूर्ण करायचे आहेत आणि याच्यामध्ये पाच पटीनं माझ्या डिमांड आता मंत्रालयामध्ये जाणाऱ्या पाच पटीनं पाच पटीनं कारण विकासाचा अनुशेषच इतका बाकी राहिलेला आहे तो त्यासाठी आम्हाला अतिशय मोठ्या प्रमाणावर त्याच्या मागण्या आम्ही करतो आहोत याबरोबर पंचायत समिती हे काय ही छोटीशी का ही वेगळी कामाची लिस्ट का आहे जिल्हा परिषद बांधकाम आहेत त्याच्यामध्ये अतिशय कमी निधी आहे त्याच्यामध्ये बावीसच कोटी आहे खूपच झालं पाहिजे जिल्हा परिषद बांधकाम सारख्या विभागामध्ये फक्त आख्या यायला बावीस कोटी म्हणजे मला सांगा तुम्ही काय त्याचं स्वरूप आहे आणि त्याच्यामध्ये फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी जिल्हा परिषद बांधकाम उदरगावची पाठवून हो परंतु कसंही असलं तरी आणलं पाहिजे ना आपण नाही डीपीडीसी नाही शासनाकडून निधी येतो डीपीडीसी मधून येतो बावीस कोटी निधी म्हणजे काहीच नाही आहे निधी हा या दोन्ही तालुक्यांसाठी आणि विकासाचा अनुशेष किती आहे म्हणून हा निधी सुद्धा मी वाढवणार आहे आणि या बावीस कोटी असताना प्रत्यक्षात फक्त आठच कोटीची कामं सुरू आहेत हे फारच विचित्र आहे सगळं आणि आम्हाला जे ऐकलं की खूपच एवढी कामं आली तेवढी कोणती कामं आहेत मी आता ते शोध घेतो सगळ्यावर लिंग घेऊन म्हणून ही कामं जी आहेत जी चाललेली कामं आहेत ती व्यवस्थित चालू नाहीत बऱ्याच ठिकाणी अडकलेली आहे सगळ्यात महत्वाचं विषय जो आहे तो महावितरणचा आहे महावितरण हे असा विभाग आहे की त्याचा शेतकऱ्याशी अतिशय जवळून संबंध आहे विशेषतः शेतकऱ्याच्या जीवनात जर आज जवळचं काय असेल तर ते महावितरण आहे ज्याच्या शेतीवर तो आज बारा महिने ज्याच्यासाठी तो जगतो झगडतो त्याच्या शेतामध्ये लाईटच नाही आहे बरोबर लाईट नाही लाईट लपंडाव खेळते त्याच्यामध्ये लोडशेडिंग आहे त्याची कारणं काय तुम्हाला सांगतो लोडशेडिंग असण्याचे आपल्या भागात जास्त लोडशेडिंग असण्याची कारणं काय तर याचं कारण असं आहे की आपल्याकडे असलेलं जे काही आहे सबस्टेशन आहे त्याची कमतरता आहे म्हणजे लोडशेडिंग नसेलही